नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे krushi udyog चॅनलमध्ये. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या रग्गी रब्बी हंगामासाठी लागणारे बियाणे वाटण्यासाठी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. mahadbt शेतकरी योजना अंतर्गत शेतकऱ्यांना हरभरा, करडई, गहू, जवस, मोहरी अशा पद्धतीचे अनुदानावर बियाणे वाटप केले जाते आणि याच बियाण्यासाठी आपल्या मोबाईलच्या माध्यमातून अर्ज कसा करायचा याच्या संदर्भात स्टेप बाय स्टेप माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ न कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन अस आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला तर मित्रांनो, mahadbt पोर्टलवरून आपल्या मोबाईलच्या माध्यमातून अनुदानावर बियाणे या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा याच्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. Mara mahadbt dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती आपल्याला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, तुम्ही डायरेक्टली तिथून ही या लिंकवरती येऊ शकता. तर मित्रांनो, या लिंकवरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. वापरकर्ता I D टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. वा वापरकर्ता I D कसा बनवायचा याचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन डायरेक्टली बघू शकता आणि वापरकर्ता I D बनवू शकता. तुम आणि त्याचबरोबर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर जर लिंक असेल तर तुम्ही आधार कार्ड नंबर क्रमांक टाकून सुद्धा लॉग इन करू शकता. तुमचा जो मोबाईल क्रमांक आहे त्यावरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून तुम्ही mahadbt या पोर्टलवरती लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर लॉग इन करून घेतो. लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर बघायला मिळणार आहे. तुम्ही जर प्रोफाईल कंप्लीट केलेली नसेल तर तुम्ही प्रोफाईल कंप्लीट करून घ्या. माझी प्रोफाईल ऑलरेडी कंप्लीट आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही बघू शकता शंभर टक्के प्रोफाईल संपूर्णतः शंभर टक्के कंप्लीट आहे. तर तुम्हाला अर्ज जर करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करा दिसत आहे, या ठिकाणी क्लिक करायचा आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा पेज ओपन झालेला दिसणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, विविध प्रकारचे योजनांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. कृषी यांत्रिकीकरण, त्याचबरोबर सिंचन साधने सुविधा, बियाणे, औषधे व खते, फलोत्पादन, सौर कुंपण अशा प्रकारचे तुम्हाला वेगवेगळे योजना दिसत आहे. आपल्याला सगळ्यात अगोदर बियाणे, औषधे व खते या ठिकाणी आपल्याला या याच्यासमोर बघू शकता बाबी दिलेल्या आहे, बाबी निवडायची आहे. तर आपल्याला या ठिकाणी बियाणे, औषधे व खते या या बाबी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. याच्यावरती क्लिक करून आपल्याला अशा प्रकारचा पेज ओपन झालेला दिसणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आपल्याला तालुका तहसील टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपलं गावाचे नाव, त्याच्यानंतर आपल्याला आपल्या शेताचा जो सर्वे नंबर आहे, गट नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. मुख्य घटक जो आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. बा बाब निवडा बियाणे, आपल्याला इथं बियाणे घ्यायचे आहे तर बियाणे निवडायचं आहे. त्याच्यानंतर पीक निवडायचं आहे, कोणतं पीक आपल्याला लावायचं आहे, हरभरा, गहू, करडई, जवस, मोहरी, जे काही पीक लावायचं असेल ते बियाणं आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. मी इथं हरभरा निवडतो. हरभरा निवडल्यानंतर आपल्याला इथे अनुदान हवे असलेली बाब निवडायची आहे. प्रमाणित बियाणे वितरण, पीक प्रात्यक्षिक, आपल्याला प्रमाण प्रमाणित बियाणे वितरण याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बियाण्याचा प्रकार विचारलेला आहे. या ठिकाणी आपल्याला बियाण्याचा प्रकार निवडायचा, उच्च उत्पादन क्षमता बियाणे या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला वाण निवडे, जुने वाण, नवीन वाण जे काही आहे, आपल्याला कोणते वाण पाहिजे, नवीन वाण पाहिजे असेल तर नवीन वाण आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. जर जुने लागत असतील तर तुम्ही या ठिकाणी जुने निवडू शकता. मी ते नवीन निवडतो. आता इथे वाण दिलेले आहे, वाण कोणते तुम्हाला पाहिजे या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. फुले विक्रम, फुले विक्रांत, बीजी, सुपर निगिरी हे जे नवीन वाण आहे अशा प्रकारे बघू शकता. त्याचबरोबर आणखी जुने वाण मध्ये काय येते ते बघू आपण. कृपा, जाकी, ब्याण्णव अठरा, विजया, विराट, विशाल अशा प्रकारे हे जुने वाण आहेत. तुम्ही या ठिकाणी असे निवडू शकता. नवीन वाण वाणामध्ये फुले विक्रम मी इथे निवडतो. तुम्हाला जो पसंत आहे तो निवडू शकता. एकूण क्षेत्र इथं तुम्ही जर पूर्ण माहिती टाकलेली असेल ऑलरेडी, तुम्ही याच्या अगोदर जर अर्ज केलेला असेल तर तुमची माहिती अगोदरच इथे अपडेट झालेली दिसणार आहे. इथे क्षेत्र निवडायचे आहे, क्षेत्र किती आहे ते निवडायचं आहे. त्याच्याबरोबर अंदाजित आवश्यक बियाणे किलोग्राममध्ये ॲटोमॅटिकली इथे अपडेट होऊन जाईल, आपल्याला किती हेक्टरसाठी पाहिजे ते. त्याच्यानंतर आपण आपण अर्ज केलेले वाण उपलब्ध नसल्यास आपणास सदर पिकाचे अन्य वाण उपलब्ध करून दिले जाईल. ठीक आहे, वरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला जतन करा याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
जतन करा याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा मॅसेज आलेला दिसणार आहे. घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आप आणखी घटक निवडायचे आहेत का? आपल्याला तुम्हाला आणखी एक आणखी घटक निवडायचे असेल तर येस करा, नाहीतर नो करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला mahadbt या पोर्टलवर जाऊन तुम्ही मला लागणारे बियाणे याचा अर्ज करू शकता. तर मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.